सकाळचं वातावरण. बघा विहिरीमधून कशा वाफा निघताय, ह्याच्यावरूनच कळतं थंडी किती आहे ती दिसतंय स्पष्ट. तर आपल्या विहिरीतून सुद्धा ज्यावेळेस मोटर चालू असेल ना त्यावेळेस निघत असेल, पण आता लाईट गेलेली आहे दिवसभराची, म्हणजे रात्रीची लाईट गेलेली. मस्त कावळे थंडी असो काही असो मस्त उडताय. बघा आपल्यासुद्धा विहिरीतून वाफा निघताय. चला दिसल्या कशा बरोबर चाललंय ते. इकडच्या विहिरीच्या बघा, इथे वाफा, आपल्या विहिरीजवळ सुद्धा ते बघा वाफा. थंडीचा पारा, तिकडं शेकोटी पेटवली त्याच्यावरून कळत असन किती आहे. आणि इकडं अक्काची रांगोळी चाललेली आहे. अक्कानी काढली कळशाची रांगोळी. बघा सूर्य उगवलेला आहे आणि मी घरी आल्यानंतर उगवला नाही दिसत ह्याच्यातून, कसं काय दिसेना, हे दिसला असं काय गड्या, दिसला दिसला. चला आता घरं बिरं झाडते आणि मस्तपैकी दारामध्ये रांगोळी काढणार आहे. आता रांगोळी काढायची म्हटल्यानंतर सडा मारणं गरजेचंच आहे. मग पहिल्यांदा सडा मारून घेतला आणि छानपैकी असं अंगण तेवढ्यापुरताच ओलं केलं. आणि रोजची जी रांगोळी असते लक्ष्मीचे पावलं ते काढून मी 6 ते 6 ही रांगोळी काढायला सुरुवात केली. तर बघा तुम्हाला नक्कीच आवडेल ही रांगोळी आणि तुम्ही पण मी काढते त्याचबरोबर शिकून जाल.
आता छान फुला फुलांची रांगोळी काढून मध्ये मस्त असं स्वस्तिक काढलेलं आहे. आणि आता रंग द्यायचा म्हणजे काही फक्त रंगीतच रांगोळी हवी असं काही नाही, आपण हे पांढरा रंग शेड म्हणून सुद्धा देऊ शकतो. अगदी अगदी म्हणजे जसं फळावर एखादं चित्र काढावं असं ते वाटतं ते. आता बघा, मी अगदी पांढरी रांगोळी ती कडेकडेनीच काढली आणि मध्यभागी नाही काढलेली, म्हणजे अगदी शेडसारखं वाटतं. तर ही रांगोळी अगदी सोपी आहे, कुणी पण शिकू शकेल, सणावाराला सुद्धा काढू शकतो आपण किंवा डिझाईन म्हणून सुद्धा रांगोळी ही काढू शकतो. तर चला, माझी रांगोळी झाली आहे तयार आणि छानपैकी दिसत आहे दारात, अंगणाला शोभा आली. एक चमचा जिरे, 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, फक्त 4च घेतल्या कारण वरून पण मला टाकायचं आहे. आणि हे शेंगदाणे आता हे मिक्सरला मी बारीक वाटून घेणार आहे. हे पहा, अगदी कोरडंच दळून घेतलं. हाय, हॅलो, नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता बाहेर फिरून आले, रांगोळी झाली, बाकीचं आवरलं आहे, कपडे भिजत आहे आणि म्हटलं पहिली आपण भाजी करून टाकावा. तर सर्व सामान तयार, म्हणजे सर्व साहित्य आहे घेतलेलं, फक्त आता ह्याला काय करायचं आहे, हे जो दोडका आहे आपल्याला पहिले ती कापायचं आहे. कापायच्या अगोदर ह्या ज्या शिरा आहे त्या साळण यंत्राने काढून घ्यायचे. चाकूने पण जमल बरं का, पण चाकूनीपेक्षा हे लगेच सोपं. एकदा इथं ठेवलं का सरळ घंगरत खाली आलं का झालं. आणि आता हे सर्व मी कापून वगैरे घेते आणि कढई घेऊन तुमच्यासमोर येते. आता मी ना पाववाल्याची खूप वाट पाहते, पण काय पाववाला आमचा असाच असा येऊन जातो, म्हणून त्या दिवशी मी पण तो इकडंच येईना आता, असं झालंय. चला अशा तुकडे तुकडे करून घेतले आणि पटकन आता बारीक बारीक कापून घेणार आहे मी. तर dodkyachibhaji मी यापूर्वी तुम्हाला करून दाखवलेली आहे, पण ती वेगळ्या पद्धतीने, आता जी दाखवणार आहे ती पण वेगळ्या पद्धतीने, म्हणजे दोडक्याच्या भाजीचा प्रकार आपला हा दुसरा राहणार आहे. इकडं दोडके चिरून घेऊन पाण्यात टाकलेले आहे, कोथिंबीर आणि टोमॅटो पण चिरलेला आहे, लसूण पण मी इथं सोलून घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही बघितलं, याच्यामध्ये 4च फक्त पाकळ्या टाकल्या त्या लसणाच्या, लसूण आणि शेंगदाणे हे वाटून घेतलेलं आहे. आणि या साईडला मुगाची डाळ भिजत घातली होती जवळजवळ 2 तास अगोदर. तसं अर्धा तासातही भिजली जाती, पण मी 2 तास अगोदर भिजत घातली. जेव्हा लक्षात आलं तेव्हा भिजत घातली, म्हटलं जायची विसरून म्हटलं पुन्हा, त्याच्यामुळं मग ती 2 तास झालीच आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई ठेवलेली आहे, आता ती तापते तोपर्यंत आपण मोठ्या केटलीतून कावळ्यामध्ये तेल काढून घेऊया. आता ही मी काढलेलं आहे. आता याच्यामध्ये तेल टाकते मी 2-3 चमचे. आता यामध्ये तापलं तेल तर यामध्ये लसूण टाकते. आता जिरे आपण वाटायला घेतलेले होतेच ना, तर आता याच्यामध्ये मोहरी टाकते. यामध्ये जिरे, शेंगदाणे आणि लसूण वाटलेला आहे. आणि लसूण मी म्हणजे किती 4च पाकळ्या वाटलेल्या होत्या आणि याच्यामध्ये आता लसूण दिला बाकीचा टाकून 4-5 पाकळ्या अगदी बारीक चिरून चिरून टाकलेल्या आहे. आता कढीपत्ता विसरले आणायची, जाऊ दे, कढीपत्ताही टाकू शकतो आपण. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते आणि यातच आता मी टोमॅटो देते टाकून. कोणत्याही भाजीला टोमॅटो टाकला ना भाजी अगदी छानच होते, म्हणजे रस्सा भाजीमध्ये. आता चला, मला ताईंची कमेंट आली होती की रस्सा भाजी असल्यावर नेहमी हिंग टाकत जा, तर मी हिंग टाकत आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, म्हणजे पटकन काय होईल, म्हणजे पटकन शिजते, बारीक बारीक होतील ते लवकर, म्हणजे टोमॅटो खाताना लागणार नाही, डायरेक्टली हे होईल, अशी पेस्ट सारखं होतं, चव लागेल मात्र फक्त टोमॅटो असं लागणार नाही, असं एकदम पेस्टवाणी करू आपण, जितका बारीक होईल तेवढा पाहू. चला आता यामध्ये मी हे कुटलेलं जे शेंगदाणे वगैरे आहे ना ते तेलामध्ये जरा थोडंसं भाजल्यासारखं करते, कारण कसं आहे ते भाजून न घेता मी दळलेली आहे, त्याच्यामुळं मग छान याच्यामध्ये परतून जातील. आता यामध्ये हळद, 1 चमचा लाल मसाला, 1 चमचा काळा मसाला टाकते.
चला आता यामध्ये जो मुगडाळ आहे ते थोडेसे परतून घेते याच्यामध्ये तेलात. तेल तर काही उरलं नाही याच्यामध्ये, पण असं. चला आता याच्यामध्ये जे दोडके आहे कापलेले ते सर्व यामध्ये टाकून घेते. मी खूप काही असा रस्सा धरणार नाही, अंगापुरता धरण. आता याच्यामध्ये शिजण्यापुरता पाणी टाकणार आहे. आता हे याला लागेलच आहे ना म्हणून. चला आता हे ना कसं मुगडाळ ही याच्यामध्ये शिजल्यानंतरच याच्यामध्ये सर्व चवीचा आपल्याला चवीची अनुभूती होईल. आता ह्यामध्ये उरलेली कोथिंबीर मी सगळी यावर टाकून देते. तसं मी याच्यामध्ये हे नाही टाकलेलं, काय टाकलं मी, धणे पावडर टाकली नाही, कारण खूप कोथिंबीर आहे त्यामुळे. तशी मी विसरली म्हणा असं. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि ही शिजायला ठेवते. दोडक्याचे काय काय फायदे, हे 5 फायदे मी तुम्हाला सांगते. बघा, दोडक्यामुळे काय होते, दृष्टी वाढते. दोडक्यामध्ये असतं व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात आढळतं, त्यात बीटा कॅरेटीनच्या रूपात व्हिटॅमिन ए आढळतं. मग दृष्टी वाढवण्यासाठी आणि वाढत्या वयानुसार कमी होणारी दृष्टी परत आणण्यासाठी हे उपयुक्त ठरू शकतं. दुसरं, अशक्तपणा दूर करते. यामध्ये लोहाचं प्रमाण अधिक असते. नियमित त्याचा आहारात समावेश केल्यास ॲनिमिया बरा होण्याची शक्यता असते. तर तसेच यामध्ये असणारे व्हिटॅमिन B6 हे लाल रक्तपेशीच्या निर्मितीसाठी सुद्धा जबाबदार असतात. अशा प्रकारे दोडक्याच्या नियमित सेवनाने तुमच्या शरीरातील लोहाची कमतरता पूर्ण होते.
आणि लोहाच्या कमतरतेमुळे ॲनिमियापासून होणारा त्राससुद्धा दूर होतो. तिसरं, वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. दोडक्यामध्ये कॅलरीचे प्रमाण खूप कमी असते. यामध्ये अस्वस्थ सॅच्युरेटेड फॅट आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण अधिक असते. याच्या नियमित सेवनाने शरीरातील कॅलरीज आणि चरबीचं प्रमाण कमी प्रमाणात घेतलं जातं, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी याची मदत होते. चला मी अगदी थोडक्यात थोडक्यात सांगते तुम्हाला. बद्धकोष्ठतेपासून सुद्धा आराम मिळतो. दोडका हे पडवळ आणि दुधी या तेलवर्गीय भाज्यांपैकी एक आहे, त्यामुळे त्यात पाणी अधिक असतं आणि याशिवाय त्यात सेल्युलोज नावाचं एक फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात आढळतं. त्यामुळे डाळ किंवा सुका भाजीच्या रूपात तुम्ही ही नियमित ही भाजी खाल्ल्यास बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून सुटका होण्याची शक्यता असते. चला आता भाजी झालेली आहे आणि ती भरपूर घट्ट पण झालेली आहे. हे काय दाबल्यानंतर कळतंय. हे असं धरायचं आणि बघायचं, नाही कळालं तर खाऊन बघायचं. हे असं बघायचं आणि ती दबली जाती का समजायची भाजी झाली आहे. तर आता त्याच्यातली डाळ जी आहे ती पण शिजलेली आहे आणि आता मी करते बंद याला. चला आता आपली ही भाजी झालेली आहे आणि मी गॅस आता बंद करते. आणि पाचवा फायदा काय, यकृताची काळजी घेते. मी पुन्हा रिपीट करते थोडक्यामध्ये. काय होतं, दृष्टी वाढते, अशक्तपणा दूर करते, वजन कमी करण्यास उपयुक्त आणि बद्धकोष्ठतेपासून आराम आणि यकृताची काळजी घेते. तर चला तुम्हाला हे फायदे कसे वाटले जरूर कमेंट करा. आणि हे सर्व फायदे मी गुगलवरून बघितले आणि तुम्हाला सांगितले. तर चला आता आपली ही भाजी जवळजवळ पूर्ण झालेली आहे आणि चव पण अप्रतिम झालेली आहे. चला माझ्या मैत्रिणींना तुम्हाला दोडक्याचे फायदे कसे वाटले जरूर कमेंट करा. आणि मी बनवलेली भाजी अगदी टेस्टी झालेली आहे, तर चला नक्की करून बघा. आणि याच्यामध्ये आणखीन काही टाकू शकता हे पण तुम्ही सांगा. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.